मी कधीच विचार केला नव्हता की माझा मुलगा इतका खाली पडेल. या मुलाला मी लहानपणापासून हवं ते दिलं. लहानसं मोठं केलं, शिक्षण दिलं, नवनवीन कपडे, त्याला जे आवडेल ते, खेळणी आणि आज तो मुलगा मोठा झाल्यावर मलाच उलटला. माझं काळीज काय म्हणत असेल? आज मी कष्ट करून मुलाचे सर्व हौस मौज पूर्ण केले, पण त्या मुलाला मी नकोशी वाटू लागलं. दिवाळीचा सण होता. काही कारणाने त्याने माझं अपमान केलं. सर्व नातेवाईक आले होते. त्यांनी मला त्याचे सासऱ्यासमोर अपमान केला. त्या रात्री माझ्या मनात खूप प्रश्न उभे राहिले. मीही एक असाच निर्णय घेतला. त्याला धडा शिकवायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा त्याचे डोळे उघडले तेव्हा त्याच्या फोनवर तीस मिसकॉल आले. त्याचे घर जप्त करायला आले काही माणसं. कामावरूनही त्याला काढून टाकण्यात आले. गाडीही जप्त झाली होती. मग काय, त्याची पत्नीही त्याला सोडून जाण्याचा निर्णय घेत होती. एका रात्रीत सर्व संपलं. माझं नाव मनोज देसाई. मी सत्तर वर्षाचा आहे आणि आयुष्यभर कष्ट करून मी एक मोठा कारभार उभा केला. गुजरातमध्ये माझी हिरेची कंपनी आहे, जी मी शून्यपासून सुरू केली. दहा वर्षांपूर्वी माझी बायको देवाघरी गेली आणि त्यानंतर माझा मुलगा विवेक हाच माझ्यासाठी होता. मला वाटायचं की तो माझ्यावर प्रेम करतो, माझा आदर करतो. पण त्या रात्री मला अपमानित केला तोच आता खूप बदललाय. त्या दिवशी मी विवेकच्या घरी गेलो. मी खूप खुश होतो. मी माझ्या नातवंडांसाठी खेळणी आणल्या होत्या. पाच वर्षाच्या बाबूसाठी गाडी आणि तीन वर्षाच्या मुलीसाठी कपडे आणले होते. घर पणती दिव्यांनी सजले होते आणि मटणाचा सुगंध संपूर्ण घरात पसरला होता. सगळीकडे आनंद आनंद होता. आजोबा आजोबा असं ओरडत मुलं माझ्याकडे धावत आली, तर सून मनीषा एक वरच्यावर खुश होऊन मला नमस्कार केला. तिचं बोलणं कधीही टोमण्यासारखं असायचं. विवेक आला, तोही बनावट देखावा करत. अरे पप्पा आलात, या. त्यावेळी मला जर विच जरा विचित्र वाटायला लागलं. एक वजन झाल्यासारखं वाटू लागलं.
जेवणाची ताटं आठ माणसांसाठी सजवलेली होती. पण आम्ही फक्त सहा जण होतो. विवेक, मनीषा आणि मी. अजून कोण येणार आहे का? मी विचार करत होतो. मनीषाने उत्तर दिलं, माझे बाबा येणार आहे. थोड्या वेळाने त्याचे सासरे आले. त्यांच्यासाठी विवेक एकदम प्रेमाने बोलला. मी आश्चर्यचकित झालो. पण मला माझ्या कुटुंबासोबत वेळ घालवायचं होतं. आम्ही सर्व जेवणाच्या टेबलजवळ बसलो आणि मी माझ्या नेहमीच्या जागेवर जाऊन बसलो. ती जागा जी नेहमी माझी होती, पण विवेकचे सासरे त्यांना ती जागा करून द्यायची होती. पप्पा, तुम्ही तिथून उठा, तो म्हणाला. मी त्याला विचारलं, का? ती जागा माझ्या सासऱ्याची आहे. ते मानाचे पाहुणे आहेत. मला असं वाटलं की जणू कोणीतरी माझ्या तोंडावर थप्पड मारली. विवेक, मी नेहमीच इथे बसतो. वातावरण इतकं बिघडलं. मनीषा खाली नजर घालून उभी राहिली होती. मुलं शांत होते आणि त्याचे सासरे तिथेच उभे राहून सगळं पाहत होते. मुलांनी माझ्या नावाने हाक मारली. मनीषा पण हैराण झाली आणि माझ्या अंगावर काटा आला. दुरावलेला आणि अपमानित झालेला मी ते शब्द ऐकले, ज्यांनी सगळं काच बदलून टाकलं. त्याच्यावरचं निस्वार्थ प्रेम अति भयंकर होतं. हे सगळं मनीषा घाबरलेल्या हालचाली करत जेवण वाढत होती आणि माझ्या नजरेपासून चुकवत होती. जे कुटुंब कधीकाळी माझं होतं. मी बघितलं, विवेक त्याच्या सासऱ्याशी किती आदराने बोलत होता. जो आदर त्याने कधीच माझ्यासोबत दाखवला नव्हता. मी पाहिलं की माझी नातवंडं कशी उदास नजरेने माझ्याकडे पाहत होती. त्यांना कळत नव्हतं त्यांच्या वडिलांनी त्यांच्या आजोबांचा अपमान का केला. आणि बघता बघता की मी एक असा निर्णय घेतला जो कायमचा जग बदलून टाकेल. विवेकने माझ्याकडे न पाहता उत्तर दिलं. पूर्णपणे सासऱ्यासाठी मटण वाढण्यासाठी मग्न होता. मटण तुमच्या आवडीप्रमाणे झालं आहे. तो माझ्याशी असा वागेल असं वाटलं नव्हतं. दारू आणि व्यावसायिक चर्चा यात इतका गुंगला होता की ज्याने ही कुटुंब कंपनी शून्यापासून उभी केली त्याच्याशी कोणी बोलायला तयार नव्हते. मी आज आत जाऊन दरवाजा बंद केला आणि रडू लागलो. आणि मग मी मोबाईल काढला आणि तो नंबर डायल केला, ते मला तोंडपाठ होतं. मग काय, उद्या सकाळी सगळ्यात आधी असे कागदपत्र तयार हवेत ज्यामुळे विवेकचे कामकाज सर्व संपेल. घर, गाडी, कंपनी, क्रेडिट कार्ड सर्व जप्त होईल. माझ्या मुलाने मला माझी जागा दाखवून दिली आणि मी आता त्याला माझी जागा दाखवून देणार आहे. बाबाने एक मिनिटात एवढा मोठा निर्णय घेतला. नोटीस भेटल्यावर विवेक एकदम चकित झाला. तेव्हा त्याला समजलं, आज मी किती मोठा गुन्हा केला आहे. आज माझ्या बाबा लहानपणापासून मला वाढवलं, आज त्यांनाच मी दुर्लक्ष करत होतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.